Good morning. आज आमच्या वेब सिरीजचा शूट चालू आहे. कलाकार तर सगळे येत आहेत. आलो, या लागलोय, निघलोय, इथंच आहे, वाटत आहे, गर्दी आहे, ट्रॉफिक आहे, तेल संपलंय, पंचर आहे, घावना, मॅप चुकलाय, रस्ता चुकलाय, अशा सगळ्या अडचणींपासून अडथळा दूर करत येत आहेत. मी अशा सहा फरशा एकटा घेऊ शकतोय आणि नेऊ शकतो पेट्यापर्यंत. ते पण ओल्ड मंक असल्यावर. पायथन पाक भिजवलास की रे.
होय. खराब झालंय.
सांग सांग बोला ना पापा, पाऊस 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 पडेल का? का का पाऊस पडेल का? शाळेभोवती शाळे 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 शाळेभोवती पाणी साचून, पाणी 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 साचून. सांग सांग बोला ना. मित्रांनो, मी शेती केलेली आहे. हे बघा धाट, उत्पन्न खूप मोठं आहे. कलाकार काय मगाशी बरोबर 8 वाजून 10 मिनिटानं का नाही ते ह्याच्याविषयी होती बघ, वटारच्या आणि वडगावच्या मध्ये. सेज हाय केन स्टार्क, अमोल संधी. नमस्कार. आज आम्ही वेब सिरीजच्या शूटसाठी एकत्र आलो आहोत. थोड्याच वेळात शूट चालू होईल. SHUT shoot. Krishna Koli, good morning. काय काय अभिदा?